दहा नोव्हेंबरची ती संध्याकाळ कोणताच देशवासीय विसरू शकत नाही. त्या दिवशीही राजधानी दिल्लीतील लाल किल्ला परिसर हा नेहमीप्रमाणे गजबजलेला होता. मात्र अचानक पावणे सातच्या सुमारास मोठा आवाज होतो. हा आवाज इतका मोठा असतो की लाल किल्ला परिसरात जमिनीला हादरे बसतात, मेट्रो स्टेशनमधील काचा फुटतात. काही काळाच्या आधीच नागरिक आपला जीव वाचवण्यासाठी पळू लागतात. या दरम्यान पोलीस यंत्रणा सतर्क होते आणि घटनास्थळी रुग्णवाहिका, अग्निशामक दल तातडीनं दाखल होतात. कारमध्ये झालेला हा स्फोट इतका भयानक असतो की लोकांच्या शरीराच्या अक्षरशः चिंधड्या उडतात. आतापर्यंत तेरा नागरिकांचा यात मृत्यू झाला असून तीस पेक्षा जास्त नागरिक जखमी झालेत. या घटनेत रस्त्यावर असलेल्या गाड्यांचंही मोठं नुकसान झालंय. या प्रकरणामुळे दिल्लीसह देशभरातील अनेक वर्दळीच्या ठिकाणी आता सुरक्षा वाढवण्यात आली आहे. हा स्फोट ज्या गाडीत झाला ती I twenty गाडी पुलवामा येथील डॉक्टर उमर नबी हा चालवत होता. आपल्या सहकाऱ्यांची धरपकड झाल्यामुळं घाबरलेल्या डॉक्टर उमर यानं गाडीतील स्फोटके उडवली असं पोलिसांकडून म्हटलं जात आहे. यात डॉक्टर उमर नबीचा मृत्यू झालाय. हा डॉक्टर उमर हा मूळचा पुलवामा जिल्ह्यातील लेथपुरा येथील रहिवासी होता. त्याच्या गाडीत अमोनियम नायट्रेटचा मोठा साठा पोलिसांना मिळालाय. आपल्या साथीदारांना अटक झाल्याचं समजताच डॉक्टर उमरनं गाडीतील स्फोटके उडवल्याचं सांगण्यात येत आहे. डॉक्टर उमर मुहम्मद हा काश्मीर येथून आला होता. त्यानं दौंज गावात आपला अड्डा बनवला होता. तिथली काही खाली दुकानं आणि वरच्या माळ्यावरती असणाऱ्या खोल्यांमध्ये बॉम्ब बनवले जायचे. जम्मू काश्मीर पोलीस आणि हरियाणा पोलिसांनी संबंधित ठिकाणी छापा टाकला तेव्हा तिथं टायमर सर्किट आणि बॉम्ब बनवण्याचं इतर साहित्य देखील मिळालं. आरोपींनी अमोनियम नायट्रेटचा साठा ठेवण्यासाठी फतेहपूर तागा या गावात घर भाड्याने घेतलं. तिथे अमोनियम नायट्रेट जमा केलं जायचं. जेव्हा बॉम्ब बनवायचा असेल तेव्हा दौंज गावात जिथं ते राहायचे तिथे आणलं जायचं. या संपूर्ण घटनेचा मास्टर माइंड हा डॉक्टर उमर मुहम्मदच होता. त्याच्यासोबत मुजम्मिल आणि इरफान ही दोन डॉक्टर देखील होती. दिल्ली स्फोटातील मुख्य आरोपी डॉक्टर उमरचे हे साथीदार कोण, त्यांचा या स्फोटाशी असलेला संबंध काय, यावरच आधारित हा आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय मुंबई आउटलुक. पोलिसांनी स्फोट होण्यापूर्वीच तीन डॉक्टरांसह सात जणांना अटक केली होती. यात अटक केलेल्या डॉक्टरांमध्ये डॉक्टर मुजम्मिल गानाई, डॉक्टर शाहीन सय्यद आणि डॉक्टर आदिल अथेर यांची नावं समोर आली आहेत. यांना फरीदाबाद, लखनौ, काहींना काश्मीरमधून अटक करण्यात आली होती. लाल किल्ल्याजवळील स्फोटाचा या डॉक्टरांच्या अटकेशी संबंध असल्याचं तपासात उघडकीस आलं असून डॉक्टर उमर हा या तिघांच्या संपर्कात असल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणातील डॉक्टर आदिल अहमदला Jammu Kashmir पोलिसांकडून अनंतनागमध्ये अटक करण्यात आली होती. आदिल अहमद मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर असून आदिलच्या लॉकरमधून A K forty seven rifle सापडल्यानं मोठा गोंधळ उडाला होता. एवढंच नाही तर आदिलचा जैश आणि अन्सार गजवात उल हिंदशी संबंध देखील असल्याचं समोर आलंय. तसंच पोलिसांनी अटक केलेल्या डॉक्टर मुजम्मिल आणि डॉक्टर शहीन हे फरीदाबाद येथील अल फला विद्यापीठाशी संबंधित होते. पोलिसांनी त्यांच्याकडून तब्बल तीनशे साठ किलोग्रॅम अमोनियम नायट्रेट जप्त केले. जम्मू काश्मीर पोलिसांनी एन सी आर मधील फरीदाबाद येथून मोठ्या प्रमाणावरती शस्त्रसाठा आणि स्फोटके जप्त करत मोठं यश मिळवलंय. पोलिसांनी साडेतीनशे किलो स्फोटक, दोन A K forty seven rifle आणि मोठ्या प्रमाणावरती दारुगोळा जप्त केला होता. ही कारवाई काश्मीरी डॉक्टर आदिल अहमद राठर याच्या विरोधात सुरू असलेल्या चौकशीतून मिळालेल्या माहितीच्या आधारे करण्यात आली होती. तसेच राठरनं काश्मीर खोऱ्यातील आपल्या लॉकरमध्येही A K forty seven rifle आणि काही दारुगोळा ठेवला होता. त्यानं एक खोली भाड्यानं घेतली होती, ज्यात शस्त्र आणि स्फोटके ठेवण्यात आली होती, असंही तपासात उघडकीस आलंय. चौकशीत डॉक्टर शाहीननं सांगितलं की जेव्हा जेव्हा ती डॉक्टर उमरला भेटायची तेव्हा तो उत्साहानं सांगायचा की तो देशभरात असंख्य दहशतवादी हल्ले करण्याची योजना आखतोय. डॉक्टर शाहिना मुजम्मिल आणि आदिलसह दोन वर्षांपासून अमोनियम नायट्रेट सारखी स्फोटके गोळा करत होती. या सर्व कारवाया दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदच्या इशाऱ्यावरती केल्या जात होत्या. डॉक्टर शाहीन सय्यद या महिलेचा दिल्ली स्फोटाची योजना आखण्यात महत्त्वाची भूमिका होती. डॉक्टर शाहीननं महाराष्ट्रातील एका व्यक्तीशी देखील लग्न केलं होतं, मात्र त्यांचं लग्न फार काळ टिकू शकलं नाही आणि दोन हजार पंधरा मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. दोन हजार सहा ते सात मध्ये तिची निवड उत्तर प्रदेश लोकसेवा आयोगामार्फत कानपूर येथील गणेश शंकर विद्यार्थी वैद्यकीय महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापक म्हणून झाली होती. महिला डॉक्टर शाहीन शाहिद हिच्याकडं पाकिस्तानमधील दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदची महिला शाखा जमात उल मोहिनत भारतात स्थापन करण्याचं काम सोपवण्यात आलं होतं, अशी धक्कादायक माहिती दिल्ली पोलिसांच्या तपासात समोर आली आहे. दरम्यान जैशमधील महिलांचे नेतृत्व हे जैश ए मोहम्मदच्या म्होरक्या मसूद अझहर यांची बहीण सादिया अझहर पाकिस्तानमध्ये करत होती. सादिया अझहरचा पती युसुफ अझहर हा कंधार अपहरणातील सूत्रधार होता. सात मे रोजी ऑपरेशन सिंदूर दरम्यान तो मारला गेला होता. खरं तर दिल्लीत दहा नोव्हेंबरच्या दिवशी जो स्फोट झाला ऑपरेशन सिंदूरला प्रत्युत्तर देण्यासाठी करण्यात आल्याचं समोर आलंय. डॉक्टर उमर खालिदच्या आकाचा तपास तर पोलीस करतेच आहे, पण दिल्लीत घडलेला हा स्फोट हा उमर आणि त्याच्या साथीदारांच्या मुख्य योजनेचा एक छोटाच भाग होता. उमर आणि त्याचे साथीदार याच्यापेक्षाही काहीतरी मोठं करण्याच्या तयारीत होते, ज्यात कदाचित असंख्य निष्पाप लोकांचा बळी गेला असता.